श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चौदा जानेवारी इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की मराठीचा जो पहिला सण लगेच येतो तर तो असतो मकर संक्रांतीचा. पंधरा जानेवारीला आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी बघा स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आपल्याकडनं काही अशा महत्त्वाच्या चुका असतात, आपल्याला माहीत नसतं की कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत. तर आपल्याला कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून चेक करा. तर बघा आपण मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू दान करत असतो, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे काय होतं की त्याचे जे वाईट दुष्परिणाम असतात तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्या घरातून आपल्याला कोणत्या अशा पाच वस्तू आहेत त्या कोणालाच द्यायच्या नाही आहे. कोणी तुमच्याकडे मागितल्या तरीही द्यायच्या नाही किंवा तुम्ही स्वतःहून सुद्धा कोणाला ह्या ज्या पाच वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरातून दृष्ट होत असते आणि घरातून काढता पाय घेत असते. त्यामुळे या चुका मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला शक्यतो करून टाळायच्या असतात. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला बघा कोणकोणत्या वस्तू दान करायच्या नाहीत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. धनु राशीमधून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तर यालाच मकर संक्रांतीचा काळ असं म्हटलं जातं. संक्रांत म्हणजे काय, धनुतून मकर राशीमध्ये जो संक्रमणचा काळ असतो त्याला संक्रांत म्हणतात. तर हा जो संक्रांतीचा काळ असतो मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंतचा हा पूर्णपणे सूर्यदेवाच्या वर्चस्वाखाली येत असतो. तर त्यामुळे या पंधरा दिवसामध्ये आपल्याकडनं होईल तेवढी भगवान सूर्यदेवांची आपल्याला उपासना आराधना करायची असते. तर आता आपण बघूया की कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत कोणालाच. तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. झाडू जर चुकून सुद्धा दान हे आपल्याला करायचं नाही आहे. झाडू जो असतो तर तो आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतो. तुम्ही स्वतःसाठी घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू खरेदी करून आणू शकतात, पण झाडू हा चुकून सुद्धा तुम्हाला कोणालाच दान द्यायचा नाही आहे किंवा कोणी थोड्या वेळ पाच मिनिटासाठी मागितला तरीही तुम्हाला हा जो झाडू आहे तर तो कोणालाच आपल्याला द्यायचा नाही आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल. आता हे जे तेल आहे ते तेल तर आपण दान करायला पाहिजे, पण कोणतं तेल दान करायचं नाही तर ते सुद्धा जाणून घ्या. बघा तुम्हाला तेल दान करायचं असेल तर तुम्हाला नवीन तेल म्हणजे दुकानातनं खरेदी करायचं आहे आणि ते तेल तुम्ही ते दान करू शकता. याने काय होतं, आपल्यावरती शनीचा जो काही दुष्परिणाम आहे तर तो आपला दूर होत असतो. पण कोणतं तेल दान करायचं नाही आहे तर घरातलं जे आपण यूज केलेलं तेल आहे तर ते चुकूनसुद्धा दान करायचं नाही आहे. आता बघा आपण घरामध्ये जर तेलाचे मोठे मोठे पाच लिटरचे जे ड्रम असतात तर ते आणून ठेवलेले असलं तर ते तेलसुद्धा आपल्याला दान करायचं नाही. त्यामुळे तुम्ही दुकानामधनं नवीन तेल खरेदी करायचं आहे आणि नवीन तेल तुम्ही दान करू शकता. आणि घरातलं जर तेल आपण दान केलं तर याने अजूनच शनीचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे परत सांगते, तेल दान करायचं आहे तुम्हाला, पण ते कोणतं, दुकानातलं नवीन तेल तुम्हाला दान करायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला प्लास्टिकच्या कोणत्याच वस्तू दान करायच्या नाही आहे. तुम्ही स्टीलच्या, पितळेच्या, तांब्याच्या वस्तू दान करू शकता, पण प्लास्टिकच्या वस्तू अजिबात दान करू नका. प्लास्टिक हे अजिबात आपल्या हिंदू धर्मामध्ये प्लास्टिकला खूप वर्ज्य मानलं जातं, तर त्यामुळे प्लास्टिकची कोणत्याच वस्तू आपण ज्यावेळेस हळदी कुंकू करतो तर त्यावेळेससुद्धा प्लास्टिकची वस्तू ही अजिबात तुम्हाला दान करायची नाही आहे. तर ही जी तिसरी गोष्ट आहे तर ही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला कपडे दान करायचे आहेत. कपडे दान करत असताना वापरलेले घरातले कपडे हे अजिबात दान करायचे नसतात, कारण त्यामध्ये आपलं स्वतःची जी परछाई असते तर ती असते, तर त्यामुळे वापरलेले कपडे दान करायचे नाही. तर तुम्ही एखादा नवीन ब्लँकेट घेऊ शकता आणि ते नवीन ब्लँकेट तुम्ही दान करू शकता. तर ह्या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्हाला चुकूनसुद्धा दान करायच्या नाही आहेत. त्यानंतर धारदार वस्तू ज्या असतात म्हणजे चाकू, सुरी, कातर वगैरे ज्या वस्तू असतात त्याचा वापर शक्यतो करून घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी टाळण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला धार धारदार ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा चुकूनसुद्धा आपल्याला दान करायच्या नाही आहेत. तर ह्या ज्या पाच वस्तू आहेत ह्या पाच वस्तू तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या वस्तू कोणालाच दान करू नका. आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काही आपल्याला वस्तू दान करायच्या आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून चेक करा, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास संकट आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर ह्या मकर संक्रांतीला आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची आहे, सूर्यदेवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. सूर्यदेव हे जे असतात तर ते आपल्याला वर्चस्व प्रदान करत असतात, आपल्याला सत्ता प्रदान करत असतात. त्यामुळे सूर्यदेवांना या मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत अर्घ द्यायला विसरू नका. आता याचा एक व्हिडिओ सेपरेट तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे, तर त्यामुळे नक्की सर्व व्हिडिओ चेक करत चला. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणाकडनं या चुका होणार नाही आणि त्याचे दुष्परिणामसुद्धा त्यांना भोगावे लागणार नाही. श्री स्वामी समर्थ.